नमस्कार, मी शर्मिला. आज आपण बघणार आहे गोड भोपळ्याच्या पुऱ्या. ते साहित्य: भोपळा, गव्हाचं पीठ, गूळ, सुंठ वेलची पावडर आणि मीठ. आता आपण भोपळा कापून घेऊ आणि शिजायला टाकू. हे बघा, भोपळा कापून झालेला. आता आपण भोपळा शिजायला ठेवूया. कुकरमध्ये टाकूया. 15 मिनटं शिजून घेऊया. बघा, भोपळा शिजून झाला आहे. आता आपण त्याची साल काढूया. भोपळ्याची साल काढून झाली. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूया. आता भोपळ्यामध्ये गूळ मिक्स झालं. आता आपण सुंठ वेलचीची पावडर टाकूया, मीठ टाकूया. तर जेवढे लागेल तेवढे गव्हाचे पीठ टाकूया, कालवून घेऊ. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे पुऱ्याचं पण. आता आपण गोळे करून लाटूया. आता लाटून घेऊया. लाटून झालेले. आता वाटीने आपण थापून घेऊया गोल गोल. तेल टाकूया. तेल आपलं टाकलेलं आहे. आता आपण गोल लाटलेल्या पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या कशा आपल्या फुललेल्या आहेत. आता आपण या काढूया. अशा सर्व पुऱ्या आता आपण तळून घेऊया. तयार झाल्या भोपळ्याच्या गोड पुऱ्या.